श्री स्वामी समर्थ. Shri Gurucharitra अध्याय पहिला. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेवतो नमः. श्री पादवल्लभ श्री सिंह नरसिंह सरस्वती स्वामी महाराजाय नमः. ओम नमो जी द्यावा हरे गजानन गिरिकुमार जय जय लंबोदरा एकदंता शू सुपकर्णा तुझ जे चिंतन करिता तयास त्वरण बाधती सकळा वर्ष साधती अवघी लंबेसी सकल मंगळ सर्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दश विद्यासी स्वामी तुझे लंबोदरा हरी ब्रह्मादिका गणपती कार्यारंभी वंदिती संकळाशी साधती तुझे प्रसादे स्मरण गंगाचा नारायण तुझी ध्वानी एकांतंत तू विधी ते लोक कार्य साधे तयास माझे मनीचे वासना तुझा पुरावे गजानना संकष्टा करीतो नमना विद्या देई मज आता नेहे होतो मिती जान म्हणून या धरिले तुझे चरण चौदा विद्याच्या निधान शरणागत वरप्रदा माझे अंत कैचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे पूर्ण कष्ट पूर्ण दष्टाने प्रहावे ग्रंथ सिद्ध पावा विधातारा आता वधू ब्रह्मकुमारे जिते नाम वर्गीश्वरी पुस्तकवाणी तिचे करी हंसवाहिनी असे देशा विधुशास्त्र अधिकार जाना शारदेसी तिथे वंदिता श्रीसान ज्ञान होई अवधारा म्हणून या नमिलो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी राहून या माझे वाणी ग्रंथी राहून करी आता गुणाचे नमी तुझे स्थिती म्हणती न नरसिंह सरस्वती या करणे मजवरी प्रीती नाम आपले म्हणून म्हणून निमले तुझे चरणी व्हावे स्वामिनी प्रसन्न द्यावे माते विद्येदान ग्रंथी कुनिया करी आता आता वंदू श्रीमती ब्रह्म विष्णू शिवासी विद्या मागे मी त्यासी अनुकुम करुनिया चतुर्मुख असती ज्यासी कर्तव्य जो का षष्टांगी वेद झाले ज्याच्या मुखीसी त्याचे चरणी नमन माझे आता वंदू हष्टकेसी जो नायक विश्वासी लक्ष्मी सहित सहनिष्ठ क्षीरसागर असे जाना आता नमन नमो शिवासी धरिले गंगा स्मरकेसी पंचव्रती त्रिभुवतेसे अधांग असे जन्म माता वादू आता विदुकळासी परामशरती व्यासासी वकल्मकादी सकलासी नमन माझे पर्यासी नेने कवित्व असे केसे म्हणून या तुम्ही विचारवितसे ज्ञान द्यावे जी भरसी आप आपला दास म्हणो न कडे ग्रंथ प्रकार नेने शास्त्राचा विचार भाषा न Maharashtra म्हणून या विनवले तुम्हासी स्मरण तुमचे कृपा करणे माझ्या वचनासहित होणे शब्द पुक्तिहीन नेने कविकुळ तुम्हा प्रतिपाळा ऐसे सकळीता विनोविनिया मग ध्यानाने पूर्वत मनी अभ्यपक्ष जनाधनी महत्व पुण्य रूपांचे आप्तसवा शासकेसे गोत्र कोंडित महाश्रेष्ठे साखरी नाम स्वातीसे सयदेवा पासा पासाव नमिता जन्मजनीसी नंतर नमु श्री गुरुसी झाला मतिभ्रम श्री गुरुचरण स्मारया. गंगाधरीचे कुशी जन्म झाला पर्यासी सदा ध्येय गुरुसुरुसी एक भावे निरंतर म्हणूनिया सरस्वती गंगाधर. करी संता सताची नमन स्तुती विनुनी वारंवार छन करीती बळकासी तत्व माझा गती नेने काव्यप्रती जैसे गुरु करुपती. तेने परी सांग सांगणे पूर्वपारी अमिवश श्री गुरु प्रसन्न हांशी निरूप देते माते प्ररीसी चरणी आपले विस्तारी. श्री गुरुवाक्य मज कामधूतु मनी नाही यातु मान यशवृत्ती पावावी आपुन. श्री नरसिंह सरस्वती त्रिभुवनीचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर नव्हता जाणे याचा पार. चरित्र कवना न वर्णावे चरित्र ऐसे गु श्री गुरुचे वर्णय शक्ती ऐसे वाचे ज्ञान असे. श्री गुरुचे म्हणून या वाचे बोलतेसे ज्याचे प्रसितो चाड त्याचा हे कथा असे गोड. लक्ष्मी वसे अखंडतया भुवती पर्यास ऐसे कथा जयाचे घरी वाचे तेने नित्य मनोहरी. श्रीयुक्त निरंतर नारद पुरका युक्त रोग नाही तया भुवनी सदा सशंग गुरु कृपेरोनी. श्री नदे सता तेने एकता बंधन तुटे ज्ञाना निधाने लागे अप्रयासी तरी का कष्ट यासाठी विश्वास माझे बोलाशी. एका शत्र एक चित्र आम्हा साक्षी ऐसे घडतले म्हणून या विनुत बाळा. श्री गुरुस्मरण असे भले अनुभव हो सकळीत गुरुचरित्र कम देतु एकदा होय महाज्ञानू क्षेत्र करुनिया साव सावधानु एक चिंते परियेसा. श्री गुरु स सरस्वती होतो गणगा श्री होतो गाणगापुरी स्वती महा महिमा त्याची अत्यद्भुती सांगे ऐसे एकचित्ते तया ग्रमानी होते गुरु म्हणून या महिमा असे थोरू. जाणिले लोक चहू इष्ट समस्त ते जाती यात्रीसी तिथे जाऊन आराधिती तत्वरित होई फलप्राप्ती. पुत्र दारा धन संपत्ती जे जे इच्छा होय जना लादोनिया संतान लाव ठेवते नामकरण संतोषनुया येऊन पावली चार पुरुषार्थ ऐसे सताना वर्तमान भक्त ऐसा नामकरणी कष्ट तशी अति घना घनी सदा ध्याने श्री गुरुसी. असे मनी व्यात कळी चिंतवेष्ट असे बहुत गुरुदर्शन जाऊनी म्हणतात निर्वासे निघाला. निर्धार करुनी मनीसी म्हणजे पाहीन गुरु श्री गुरुसी कतवा साहित्य देहासी जडरूप काय काज ज्याच्या नामस्मरणे करिता तेन हानी होय तत्वरिता. आपण तैसे नाम किंता किंकर मनातसे त्याचे आया बोलचे हेव मन धरुनी पाहाव गुरुमूर्तीसी दाखवाव कृपाळुआ सर्वभूती. आतित्व कूळ अंतकरणी नेंद्रावस्तू आपले वाणी कष्टाला भक्ती नामकरण करिता होय परिसा गुरुचिया त्रिमूर्ती म्हणूनी वेददोषी सांगती दृष्टांती केले युगात त्रिमूर्तीचे गुण तू एक निधान भक्तासिया रक्षण दया शिक्षण अंतःकरण स्थिर रूप नवे बा गुरु. तू कृपा सागर पाववेगी पाववेगी आता नरहरी न अनंता बाळालागी माता एवी टाळा तू माता तू पिता तू सखा भ्राता तुची कुळदेवता पारंपरी सदा षष्ट चिंता हा हो यदेसी आता. कृपा सिंधू भक्ती एवी होसी त्रिमूर्ती ऐसी पाळीसी श्रीवासी पळीसी श्रीनिवासी समस्र देवासी तुझी दाता तुझ वाचुनी आता असे कवन दाता श्री विश्वास तोषिता सर्व ज्ञान तू दिली या वाचुनी न देव म्हणून या असेल तुझी मनी सांग मज स्मरण मळी तळी तुम्ही दिले हे बळी त्याचा हो पाताळ बैसोली बैसविले साष्टांग दोषक तुचिया देव एक तू तुम्ही मशक काय देऊ बाळापाशी माता काय मागे दाता एक श्री गुरुनाथा काय देऊ. सेव घेऊन या देणे हे सामान्य नाम नसे ज्ञान तत्ववासी जनबाबी बाईने असली भूमवरी भेष तो अवघी वष्टांग तसे मेघाचिया ही सेवा न करिता स्वामी भावा आदक पूर्ण सर्व केवी करनेने सेवा कैसे स्त्री नसे मानासी मागे बैसुनी तुझे दास माझ्या पूर्वीशी कसी सेविले तुम्हासी संग्रह बहु असी तुमच्या चरणी आता मज जरी न ऐसे न करीत जिलो हित न हारी घेईन जाना दिवसान तसे आता कठीण गुरुनाथा दास मी अकिंता सनातन आपले समान असे कवन तया सवे मन कठीण कीजे कठीण कीजे हरी दुवा तयावरी प्रहाल केवारी सेवकासी सेवका बाळकासी करू नये ऐसे कठीण तोर परियेसे बरवे हे दिसे बाळक मातेसी बोले निष्ठरोष ना अज्ञाने मायेसी मारी जरी माता त्या कुमारासी कोप न धरी कैसे आलिंगोनी हष्ट सांबोंदीपा माता हो कृपेसे बोल बाळकासी जाऊन पिता यासी सांगे बाळ पिता कोपे जरी एक अवतरसरे माता कृपा परी समु संबोधिनी तू माता तू पिता कोपासी गुरुनाथा सांगो कवना आता क्षमा करा करुणी करी हेसे विन तुझ पिसा अजूनी तरी कैसे कृपा न ये ऐसे नाम कीर्ती विनविता त्वरित कृपाळू श्री गुरुनाथा आले वर्ग वत्सालोकी देनु ऐसे कठी भाऊनिया तैसे श्री गुरु आपुन आले जवळी त्याचिया गुरुमूर्ती वृद्धी नामकरण प्रसाक ठेवुनी चरणयुगमी हृदय मंदिरात बैसोनी व्यक्त पूजा उपचारी दोषविधी अनंत भरिता झाला नामकिंत हृदय श्री गुरुनाथ. श्री श्रीवाला भक्तीच्या हृदयात राय श्री गुरुनाथ संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री गुरुचरित्र सारामृत. इति श्री गुरुचरित्र सारामृत परस्मकल्पराशी श्री नरसिंह सरस्वती उयुक्त परमान्ने सिद्ध नाम करसक्तवादी मंगलाचरण नाम प्रथमोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेय परम वस्तू श्री गुरुदेवत्त अव अवसंख्यत्व.